तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. धाराशिवमध्ये तुळजापूरमध्ये वसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते. असं म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केले. या तुळजाभवानी देवीबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? तुळजाभवानीला हा नैवेद्य खरंच दाखवला जातो का? यामागील खरा इतिहास नक्की काय आहे? तुळजाभवानी हीच अनुभूती युगायुगात प्रकृती त्रेतायुगात श्रीरामांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवाजी यांच्या शिवाजी महाराज यांच्यासाठी आशीर्वादरूपी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते. कृतयुगात कर्दम नावाचे तपोनिष्ठ ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुभूती रूपसंपन्न असून पतिव्रता होती. सुदैवाने तिला पुत्ररत्न प्राप्त झाले. परंतु त्यांचा सं सुखी संसार फार काळ टिकला नाही, कारण कर्दम ऋषींनी लवकरच जीवनयात्रा संपवल्यामुळे अनुभूतीने सती जाण्याचा निर्णय घेतला. परंतु अल्पवयीन पुत्राला मागे सोडून पतीसोबत समागम करू नये असे असे ऋषींनी शास्त्राचा आधार घेऊन सांगितले असता अनुभूतीने आपल्या पुत्राला गुरुगृही सोडून ती मेरू पर्वतानजीक असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली आणि तिथे आश्रम बांधून तिने तपश्चर्या सुरू केली. तिची तपश्चर्या सुरू असताना कुकर नावाचा दैत्य तिच्या अप्रतिम सौंदर्यावर लुब्ध झाला. त्याच्या मनात पापवासना निर्माण होऊन त्याने तिला स्पर्श केला. त्यामुळे तिची समाधी भंग पावली. दैत्याने काही अनुचित प्रकार करू नये म्हणून तिने आदिशक्तीचा धावा केला, यासाठी की शक्तीने या दैत्याच्या तावडीतून आपली सुटका करावी. आणि खरोखरच देवी भवानी मातेच्या रूपाने त्वरित धावून आली. तिने दैत्याशी युद्ध केले. दैत्यही महिषाचे रूप घेऊन आला. तेव्हा देवीने त्रिशूळाने त्याचे शिर वेगळे केले. ही भवानी देवी वेळीच अनुभूतीच्या रक्षणासाठी त्वरित धावून आल्यामुळे तिला त्वरिता असे नाव पडले. कालांतराने त्वरिताचे तुरुजा व त्याचे पुढे तुळजा झाले. तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे हे आपण जाणून घेऊया.
गाभाऱ्याच्या मधोमध चांदीच्या सिंहासनावर आरूढ झालेली भवानी मातेची मूर्ती गंडकी शिळेची असून तिने विविध शस्त्रे धारण केलेली आहे. देवीने एका हातात महिषासुराची शेंडी धरली आहे तर दुसऱ्या हाताने त्याच्या बरगडीत त्रिशूल खुपसला आहे. तिच्या उजव्या पायाखाली महिषासूर व डाव्या बाजूला सिंह आणि पुराण सांगणारी मार्कंडेय ऋषींची मूर्ती दिसते. देवीच्या उजव्या खांद्याजवळ चंद्र व डाव्या खांद्याजवळ सूर्य कोरलेले दिसतो. देवीला कोणीही स्पर्श करू शकत नाही. देवीची पूर्वी तीन वेळा पूजा केली जात असे. आता मात्र सकाळ संध्याकाळ अशी पूजा केली जाते. गाभाऱ्याच्या उत्तरेस शयनगृह असून त्यात मातेसाठी एक चांदीचा पलंग ठेवला आहे. तसेच दक्षिण दिशेला देवीचे न्हाणीघर आहे. आश्विन शुद्ध प्रतिपदा ते अष्टमी, पौष शुद्ध प्रतिपदा ते अष्टमी व भाद्रपद वद्य अष्टमी ते अमावस्या अशी देवीची तीन शयनवर्ष ठरली असून इतर वेळी ती अष्टोप्रहार जागृत असते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाहीये. म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते. त्यामुळे या मूर्तीला चलमूर्ती असेही म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातनं तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते, कारण वर्षातले तीन दिवस अत्यंत विशेष मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा घालण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं आणि या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभो मंदिराभोवती फिरवली जाते. याशिवाय तुळजाभवानी मातेच्या नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजण्यात येते. या मागचा मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी देवीची मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीतनं सीमोल्लंघन करते आणि तेथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते. जवळजवळ पाचशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याची नाळ आजही तुटलेली नाहीये. देवीला नैवेद्य कशाचा दाखवतात हा महत्त्वाचा भाग, तो म्हणजे परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवीला भक्तांच्या वंशजांकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखवतात. करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. यासोबतच देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा देखील नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पानाच्या विड्याचा नैवेद्य दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. हे सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची देखील परंपरा आहे. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा काय दाखवतात, तर याची देखील एक कथा आहे.
महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांचा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देव एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे ह्या राक्षसापासून वाचवण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्नी संपत निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी devi साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला आणि देवीला म्हणाला, माझं गर्वहरण झालंय. आणि तो देवीला शरण आला आणि त्याने आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या. यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचे नाव हे महिषासुरमर्दिनी असे घेतले जातं आणि दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. तो मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून पायाशी असणाऱ्या महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचाच नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनतो. अष्टभैरवाची कथा. याशिवाय दिवाळीची सुद्धा एक मांसाहाराच्या नैवेद्याची एक कथा आहे. नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्य स्नान स्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवी पाठवते. तिथे गेल्यावर तो देवीने त्याला का पाठवले तेच विसरतो आणि देवीने रागावून त्याला विचारलं, कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात? त्यावेळी देवीची त्याने क्षमा मागितली. मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्यासमोर राहिले. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा कालभैरवांना मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणाचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा सुद्धा आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पौराणिक कथा ऐकण्यासाठी Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.